अ, निर्णय तर तसं नाही झाले, तक्रारी आलेल्या आहे आणि ब त्या संबंधित एच ओ डीवर मार्क केली आपण. जसं शिक्षकांकडचे होते, अ, एक ते तुला काय मार्क केली अतिक्रमणाचं, सार्वजनिक विहिरींचं होतं की ज्यांच्या अ, वैयक्तिक अ, सातबारेत नोंद आहे विहिरींची, त्यांना सार्वजनिक विहीर का देत दिली गेली, ते बी डी ओंना मार्क केली.
जलजीवनचं.
आणि मार्क म्हणजे मी स्वतः लिहून करते, मग त्याचा पाठपुरावा होतो. याच्या अगोदर धरणगाव आणि एरंडोलला आपण तक्रार निवारण घेतली होती. आपण अक्षरशः फाईल करतो आणि बी डी ओकडून प्रोसिडिंगही घेतो की जेवढ्या तक्रारी आल्या, तर तुम्ही म्हणाले कमी आली, पण कमीची तुम्ही केले काय नेमकं? फक्त फक्त तक्रारी रेकॉर्डवर घेण्याचं अ, हे एक्सरसाइज नाही आहे.
मॅडम मॅडम कसा खर्च झाला, काय योग्य काम झालं की नाही, तर आम्हाला तपासणं पडेल ना मॅडम.
मला तर म्हणजे मी अ, मोघम म्हणजे मी जास्त आतमध्ये फिरली नाही जळगाव जिल्ह्याचं, मला फार आवडले बरं का रोड.
मॅम, आरोग्य सेवा संदर्भात आपण आता बऱ्याच ठिकाणी दौरे केलेत आणि कारवाई करण्याचे देखील आश्वासन दिले, परंतु जामनेर तालुक्यात काही ठिकाणी गावात असे आरोग्य केंद्र बनून तयार आहेत, सगळं तयार आहे, पण अजून सुरू झालेलं नाही. वाकीचा असो किंवा इतर ठिकाणी असो, तिथले आरोग्य केंद्र
त्र्याहत्तर टक्के आहे फंक्शनॅलिटी आरोग्य केंद्राची. आजही आमची शासनाकडून पी पी टी झालेली आहे, त्याला शंभर टक्के करायचा प्लॅन आपण आता करत आहोत, कारण की एवढं सगळं स्ट्रक्चर भरून जर तयार आहे. वेकेन्सीचेही मुद्दे आहेत जिल्ह्यात थोडंसं, जसं आपण शासनाला लिहिलेलं आहे की वेकेन्सी करा, म्हणजे भरती झाली त्याच्यातही आले लोक, पण अजून कंत्राटी पद्धतीवर जसं एम ओ वगैरे आहे. मी तर जेव्हापासून आली मी दोन फायली गेली आहे की लावायचे तर परत पटकन लावा तुम्ही त्या वर्कफोर्सला, कर्मचाऱ्यांना, मग अजून करू. त्र्याहत्तर टक्के आहे फंक्शनॅलिटी, त्याला वाढवायचे आता आम्हाला.
आदिवा आदिवासी तांड्यावर जशी घटना झाली तशी परत घडू नये म्हणून
आदिवासीसाठी ना दोन निर्णय असे घेतले. काली नवसंजीवनी बैठक होती, पी ओ कार्यालयाला आपण विनंती केले फेस बायोमेट्रिक लावायची.
हम्म, हम्म.
मला असं निदर्शनास आलं की नॉर्मल बायोमेट्रिक हे लोक त्याचे खराब नाही, ते टाईम झोन बदलतात फोनमध्ये, मग ते दिसत नाही, मलाही माहीत नव्हतं, म्हणून मी पी ओ कार्यालयाला काल विनंती केली, आता बघू ते देणार किती देणार, की तुम्ही आम्हाला फेस रीडिंग सॉफ्टवेअर द्या, त्याच्यात तर काय घोळ होणार नाही.
हो. असं पाहिजे तसा काही रिस्पॉन्स पाहायला मिळाला नाही. केवळ सहा ते सात तक्रारी पा- आलेल्या होत्या.
हां, लोक नाही आले. मला तर त्याच्यावर वाटते की समाधानी तालुका आहे आमची यंत्रणा आहे.
कारण मला असं वाटतं काही तालुक्यावार ग्रामपंचायतला काही तशी दवंडी दिल्या गेली नाही किंवा काही तुम्ही त्याच्याबद्दल काही
माहितीच नव्हती मॅडम, पत्रकारांना माहीत नव्हती.
प्रसिद्धी नाही झाली मॅडम.
आज सकाळी माहीत पडलं
प्रचार प्रसार झाला पाहिजे.
आम्हालाही माहीत नाही.
पत्रकारांना.
जनजागृती व्हायला हवी.
म्हणजे आपला दौरा आहे, तक्रार निवारण आज आढावा बैठक आहे, त्याविषयी
जनजागृती व्हायला पाहिजे किंवा तक्रार आहे.
पुढच्या घेऊन टाकू मग पुढच्या आठवड्यात परत.
आज.
तसं मी ते म्हटलं, कारण जसं पाहिजे तसं तक्रारी
आणि मॅडम, प्रत्येक गावाला निरोप गेला पाहिजे तक्रारदाराकडनं,
हो,
हं.
जनतेपर्यंत हा विषय गेला पाहिजे.
तसा प्रचार प्रसार प्रेस नोट काढली पाहिजे ना, आम्ही आहे ना तसे ना
हम्म.
म्हणजे आज
की अशी तक्रारी.
अजून लोक आले असते तुम्ही म्हणताय,
हो मॅडम, भरपूर
हो, अजून आले असते.
खूप तक्रारी आहे मॅडम तालुक्यामध्ये.
समस्या आहे मॅडम जामनेर तालुक्यात.
तालुक्यातील नागरिकांच्या खूप तक्रारी आहे.
सर्वसामान्य आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही मॅडम.
असं.
आणि मी आली भेटायला.
आणि तुम्ही आले पण तक्रारदार नाही आले तेवढे पाहिजे.
आणि आज नेमका आता असं
टाइम टेबल दिला पाहिजे त्या लोकांना, टाइम टेबल दिला पाहिजे.
कोणता ग्रामसेवक नाही का, तीन ग्रामसेवक,
तर किती दिवस या गावात येणार ते टाइम टेबल पाहिजे त्या ग्रामपंचायतीला.
दोन दिवस या गावात, तीन त्या गावात.
हो, ते टाइम टेबल पाहिजे त्यांना.
हो, आठवडा.
आणि आताही बरेच ग्रामसेवक असे त्यांच्याकडे तीन तीन गावं असतात.
तीन तीन गाव आहेत.
करू आपण. तीनची गणित नाही बसली पाहिजे माझ्या माहितीनुसार, पण पाहून घेते. दोनची गणित समजते मला, तीनची समजत नाही, पाहून घेते.
हां
मॅडम, जनतेचे कामं होत नाही, कारण ते गावात जात नाही आणि त्यांना कॉल वगैरे कोणी केला तर ते दुसऱ्या गावाचं नाव सांगतात, त्याच्यामुळे लोकांना सापडत नाही ते.
फक्त ऑपोजिशनवाल्यांना सांगा म्हणजे
हा, जे काही विषय असेल त्यांचं ते समजा, परंतु ते लोकांची कामं झाली पाहिजे, ते टाइम टेबल त्यांनी दिलं पाहिजे, कोणत्या गावात केव्हा वाजता जाणार.
त्यां त्यांचा प्रत्येक ग्रामपंचायतीला जर दिवस ठरवून दिले तर तिथले.
म्हणजे त्यांची उपस्थिती आणि त्यांचं टाइम टेबल
हो, ते ठरवून जसं तहसीलदारांनी केलं आहे मॅडम, तलाठी कोणत्या दिवशी कोणत्या गावाला राहणार, कोणत्या सल्ल्याला, हो,
कर केलेलं आहे, मग करून टाकू
हो,
तहसीलदारांनी केलं आहे.
ना.
आणि शंभर दिवस कृती आराखडा सगळं केलंय मॅडम त्यांनी.
जेणेकरून ग्रामस्थ परेशान होणार नाही, कारण त्यांना घरी राहावं लागतं.
तसं ग आपल्याकडे ग्रामसेवकांनी केलं करा मॅडम तेवढं.
आजच करते. ओके, आजच यांना बसून इथे सर्क्युलर करायला लावते.
आणि मॅडम
हो.
ओके.
मॅडम आम.